त्यांचं आणि माझी भेट झालेली त्याची डेट मला वाटतं तुम्ही एकच काम करा की अंजली यांची एक बाईट आहे मला वाटतं आणि ती दुसऱ्याच दिवशी आलेली तो दिवस शोधा ते तीस दिवसापूर्वी बैठक आमची समोरासमोर तिथं माननीय प्रदेश ताईंना विचारा ना अंजली ताई माझ्यावर बी बरच लक्ष ठेवून असतं हा त्यांना एकदा मी बोललो होतो एक शब्द वापरला होता त्यांच्याबद्दल परत मी तो काय वापरणार नाही आता पण सध्या त्यांचं माझ्यावरती लक्ष असतं तिकडेही लक्ष असतं तर त्यांनी तो मला वाटतं दुसऱ्याच दिवशी कोणत्या तरी मीडियाला बोलल्या होत्या की अशी अशी बैठक झाली आता ती बैठक कुठं धनंजय मुंडे त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलेलो मी ते कुठं दोन्हीचा योग जुळून आणला प्रॉब्लेम त्याच्यामध्ये याच्यामध्ये मी ऐका ऐका तुम्ही नाही आमच्या जिल्ह्यातलं कोणीतरी एक नेता आहे कोट कोण का असताना ते तुमचं तुम्ही ओळखायचं नाही कशाला सांगायचं ते लोकांना ओळखता येतं सगळं येतं तुम्ही ओळखा त्यांनी ते ती टायमिंग जुळून आणलं आमची पार्टीची बैठक संभाजीनगरला होती तिथं बरोबर बावनकुळे साहेब येणार बावनकुळे साहेबांची बाईट घ्यायला तेच पत्रकार जातो अँकर माझ्याकडे सुद्धा तेच पत्रकार येतो मला म्हणतो असं असं होणार आहे काय व्हायचं ते लीक हो दे ना ते आधीच लीक झालेलं होतं त्याला मोठं लट भागदार तर आधीच पडलं होतं ना लीक व्हायला काय लीक म्हणजे असं टिप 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 कायला पाहिजे ना हे बघा एक लक्षात मीडियाला आमच्या मला जरी ही बातमी मिळाली असेल तर आम्ही सुद्धा ती चालवली असती चालवले ना नाही मुद्दा तो नाहीये मी सांगतो प्रॉब्लेम काय झाला साहेब तुमच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं साडे प्रदेशाध्यक्षांनी साडेचार तास सांगितल्यामुळे चर्चा जास्त झाली माहितीचा प्रॉब्लेम नाहीये हा साडेचार तास म्हटले त्यामुळे आज मी सांगतो की आमची वीस मिनिटाची भेट झाली नाही बरोबर आहे पण ते आणि प्रदेशाध्यक्षांबद्दल प्रदेशाध्यक्ष साहेबांनी सांगितलं मग आता तुम्ही हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारला पाहिजे बावनकुळे साहेब तुम्ही साडेचार तास कस काय म्हणले आणि सुरेश दस्त वीस मिनिट म्हणतो मी वीसच मिनिट म्हणतो कारण इन्व्हेस्टमेंट समोर भेट झाली तिथं आणि त्या भेटीमध्ये ते म्हणले तुम्ही दोघ जण इथं आहे हे फार चाललंय बाबा एकामेकावर मी म्हणलं संतोष देशमुख हे प्रकरण असेल तर मला यांच्याशी चर्चा करायची नाहीत ते म्हणले मला बी करायचं नाही म्हणलं जय हिंद जय महाराष्ट्र लगेच बाहेर हांबे बाहेर आणि ते बी बाहेर जेवायला बोलवलं होतं ते जेवण राहील आणि सगळंच राहील आम्ही ते हे नाही का बोळीत खाऊ गल्ली खाऊ गल्लीचं पॅटीस हाणलं डबल आणि त्याच्यावरच झोपले लगेच आणि ते भेटत पॅटीच कार माझ्या पॅचअप झालं का नाही मग नाही माझं काय पॅचअप वगैरे काय करायचं नाही ते त्यांनी ह्या भेटीनंतर त्यांनी त्यांचा गैरसमज झाला ते त्याच्यावर बोलले मग आता मुंबई तक सुद्धा माझ्यावर भरपूर झोडून बोललो <laughs> <ते वले। laughs> त्यावेळेस मग आता आमचं इथे आलो ना मी <laughs> यावं लागतं राजकारणामध्ये कधीही एखाद्या कोणी आपल्या विरोधात बोलले <laughs> म्हणून लगेच त्यांच्या अगेन्स्ट मध्ये काहीतरी करायचं असं काही नसतं का, नस। का। त्यावेळेस तुम्हाला वाटणार ना आ, तुम्हाला वाटणार वाटणार जरांगे किंवा सुरेश दसखस काय भेटला अरे मी भेटलो म्हणजे कोणतं वीस मिनटं त्यांच्या ते समोर आणि साहिलजी मला एक सांगा आ, की मंत्रालयाच्या समोर जे मंत्र्यांचे बंगले आहेत माननीय महसूल मंत्र्यांचा आणि आमच्या प्रदेश अध्यक्षांचा बांगला तिथे साडे नऊ वाजता भेटायला गेलं साडे नऊ नाईन थर्टी तिथे रात्री दीड वाजेपर्यंत मंत्र्याच्या दारात असते लोक साडे नऊ ला भेटलं ते काय झाकून लपवून काय बैठक बैठक झालेली नव्हती मी आधी मला बोलवलं होतं जेवायला म्हणून मी जेवायला गेलो आ, नंतर ते आले ते बी आतमध्ये आले आमच्या दोघांचे बोलणं बरं भेटायचं म्हणजे काय लगेच लगेच तिथं हानामारीवर थोडीशी आहेच ते म्हणले बाबा माझं त्याच्यात काय दोष नाही नाही म्हणलं तुमचा काय दोष नसेल पण लोक तुमचे आहेत ना हे वागलेत कसे लोक म्हणलं बर त्याच्यानंतर डीपीडीसीची मिटिंग झाली डीपीडीसी डीपीसीच्या मिटिंग मध्ये डीपीडीसी नाही डीपीसी डीपीसीच्या मिटिंग मध्ये सुद्धा आमची बोलाव चाली झाली होती तिथं कोणत्या मुद्द्यावर कारण आम्ही काही मुद्द्यावर बोलायला गेलो प्रकाश सोळंके मी किंवा आणखी कोणते दादा म्हणायचे डी पी सीच्या मुद्द्यावर बोला डी पी सीच्या मुद्द्यावर बोला आणि नंतर राष्ट्रला धनंजय मुंडेसाहेब बोलायला लागले ते ॲज अ माजी पालकमंत्री म्हणून त्यांचा पाडा वाचायला लागले मी असा विकास केला मी असं केलं तसं केलं ते झालं आणि त्याच्यानंतर ते कोणत्या मुद्द्यावर आले आज जिल्ह्यामध्ये अधिकाऱ्यांच्यामध्ये दहशत आहे जातीय सलोखा बिघडला मग मी उठलो तोपर्यंत तो बजरंग सोनवने काय म्हणले की दहशत कोणाची आहे कोणामुळे फायदा झाला असं बजरंग सोनवने म्हण मग मी उठलो मी म्हणलो दादा तुम्ही आम्हाला सांगितलं काय की तुम्ही फक्त डीपीसीवर बोला आणि ह्यांना सगळं बोलायची परवानगी दिली का कशाचं जातीय सलोखान कशाचं जा काय काढता द्यादोपारा माणसं मारता म्हणला आमची दुपारा माणूस मारला आणि कशाचा जातेच्या लोकांना जा कशाचं काय गप्पा मारायला लागला गपचूप करा आजे दादा उठले संपली डीपीडीसी मग <laughs> <के ले आगे। laughs> माझी माझी आणि त्यांची भेट झाली तर मग त्या दिवशी काहीतरी बर बाहेर मिळ आल्यावर बजरंग सोनवने मला वाटतं काहीतरी बोलले बाचाबाचे झाले झाली जाम <laughs> मला विचारायला आले, आले मी म्हणलं ठीक आहे जे अधिकाऱ्याच्या पुरतं आणि आपल्या ह्याच्यात झालंय त्याचं प्रदर्शन कशाला करायचं मला विचारलं काय झालं आतमध्ये म्हटलं काहीच नाही झालं नाही त्याच्यामध्ये आश्चर्य काय वाटतंय माहिती या गोष्टीचं हा आणि त्याच्यानंतर मी त्यांना भेटलो कुठं हे बघा भरणे मामाचा आणि माझा एक कंबाईन मित्र आहे तो म्हणला की बाबा ह्यांना रात्री आजक्या उचक्या आलत्या ह्याला रात्रीचं दवाखान्यात नेलं होतं मी ह्याच्यावर होतो सह्याद्री गेस्ट हाऊसवर मुख्यमंत्र्यांना भेटायला तिथून म्हणले बाबा तुमचं राजकारणात काही का असा ना पण भेटायला जायला पाहिजे ते रात्री त्याची परिस्थिती अवघड होती म्हणलं त्याची परिस्थिती अवघड होती तर जाऊन येऊ गाडी वळवली त्यांच्या बांगल्यावर गेलो बांगल्यावर गेलो चार साडेचार आठ मिनटं काय जे भेटलं असेल मी ते म्हणलं मी त्यांना एकच सल्ला दिला की बाबा ते असं असं थरथर थरथर थर, त्यांचं डावी बाजू उडत होत तर म्हणलं तुम्ही हॉस्पिटलला जा इथं थांबू नका तर ते म्हणले ते एक डॉक्टर कोण आहे ते परदेशात गेले ते दिवशी येणार आहे मी ॲडमिट होणार म्हणलं तुम्हापलं तुम्ही ॲडमिट व्हा बाकीचं तुम्हापलं तुमचं चालू द्या आमचं जे चालू आहे ते चालू मी तिथून निघालो दुसऱ्या दिव त्या दिवशी मी मुक्कामाला थांबलो म्हणजे घटना सांगतो मी तुम्हाला तुम्ही बी रागावलात ना आमच्यावर म्हणून सांगतो तुम्ही आणि ह्या ताई जास्त रागावले उभं रटून आमच्यावर भाषण आणलेलं आहे त्याच्यामुळं तिथून नेलो रात्रभर थांबलो साहिल मी अजित दादांची वेळ मागितली मला सकाळी सात वाजताची मा अपेक्षा होती की वेळ मिळेल त्यांच्याकडं सोलोट म्हणून पी ए आहे त्यांना म्हणलं मला सकाळची लवकरची वेळ मिळेल का दादांना भेटून जायचं कारण तीन वाजता मी आ, हे जे आहे आपलं कृषी आयुक्तालय तिथं वेळ मागितलेली आहे अधिकाऱ्यांना मला जर सकाळी लवकर वेळ मिळेल तर ठीक आहे तर ते म्हणले नाही तुम्ही तीन वाजता या मग मी म्हणलं मी स्वतःच होतो मी साडे दहा वाटता माझ्या मते मी साडे दहा वाजता सोलवट साहेबांना भेटलो त्यांना ते, ते पत्र दिलं त्र्याहत्तर कोटी रुपयाचे बोगस बिलं माननीय धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड वाल्मिक कराडांनी ते त्र्याहत्तर कोटीचे बिलं बोगस उचलले त्याचं पत्र मी अजितदादांच्या हा हातात नाही दिलं सोलटाण कर आणि म्हणलं माझा हे माणूस माझा पी ए तिथं ठेवला तीन वाजता अजितदादांनी ते पत्र शुक्रवार केलं पण मला साडेतीनला तिथं वेळ दिलेली असल्यामुळं मी मग पुण्याला गेलो गेलो बरेचसे मीडियावाले पण आमची वाट बघत होते पण त्या दिवशी काय झालं मी म्हटलं अरे बाबा मला नको कोणाला भेटायचं आणि बोलायचं तर मी माझा काम पाहतो तो पी ए म्हणून काम करतो त्याला म्हणलं तू जा रे बाबा ते हे घेऊन ये तर मग त्याचं ते, ते पीडीएफ दिलं त्यांनी साडेचार हजार पानाचं होत साडेचार हजार पानाचं आम्ही ते पीडीएफ घेऊन गेलो आणि त्याला म्हणलं प्रिंट काढत असं असं दोन दोन दिवस प्रिंट काढत त्याच्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी मला वाटतं संभाजीनगरला प्रेस कॉन्फरन्स प्रेस कॉन्फरन्स हो नाही नाही माननीय प्रदेशाध्यक्षांचा दौरा आला नांदेडला पाहिला होता आणि नंतर संभाजीनगरला माझं काय नाही आम्ही मच्छिंद्रनाथ गड म्हणून आमचं आहे मच्छिंद्रनाथांचं संजीवन समाधी माझ्या <coughs> मतदारसंघाते मी शक्यतो तिथं जात होतो मुख्यमंत्र्यांना पण आम्हाला तिथं बोलवायचं होतं कार्यक्रमाला म्हणून आम्ही तिथो गडावरून मी संभाजीनगरला गेलो काय नाही मोकळ्या मनाने गेलो तिथंच तिथ तोपर्यंत तर बावनकुळे साहेब बोलले बा साडेचार तास आमची बैठक पण भावांकुळे ना इंटरेस्ट होता तुमच्यामधला भात मिटवण्यामध्ये वगैरे नाही तसं मिटवायचं इंटरेस्ट वगैरे हो नाही पण तुम्ही एकामेकाच्या विरोधात बोलू नका बाबा जास्त असं एवढा पुरता त्यांचा इंटरेस्ट व्हा हो पण त्यांचा इंटरेस्ट माझ्यावरती ते बिलकुल काय म्हणले नाही मी त्यांचं ऐकलं नाही आणि ते मला वाटतं दोन तीन त्याच्यानंतर तीन दिवस त्यांनाही खुलासा करत बसावा लागला मीडियाला